बीएसएनएलची केबल खाजगी हॅथवे कंपनीला जोडून ती केबल कागल तालुक्यातील मुरगुड परिसरात वापरल्याची घटना उघड झाली आहे. परिसरातील काही युवकांनी ऑक्टोबर ते डिसेंबर या कालावधीत एकूण चौदा किलोमीटरची केबल जोडून अवैधरित्या त्याचा वापर केला. या प्रकरणी मुरगुड पोलिसात तिघांविरोधात गुन्हा दाखल झाला आहे.
हॅथवे या खासगी कंपनीनं मुरगुड परिसरात नव्यानं केबल नेटवर्क सुरू केली आहे. मात्र त्याला फारसा प्रतिसाद मिळालेला नाही. दरम्यान या केबलचं काम करणाऱ्या निढोरीच्या रणजित विष्णू पाटील, शिंदेवाडी शाहूनगरच्या अनिल निवृत्ती आरेकर आणि पिंपळगाव बुद्रुकच्या कृष्णात पांडुरंग चौगले या तिघांनी बीएसएनएलची केबल खासगी हॅथवे कंपनीला बेकायदेशीररित्या जोडली आहे. ऑक्टोबर ते डिसेंबर या कालावधीत प्रत्येकी साडेतीन किलोमीटर प्रमाणे एकूण चौदा किलोमीटरची केबल जोडली आणि ती वापरली. त्यामुळे बीएसएनएलचं सुमारे सत्तर हजार रुपयांचं नुकसान झालंय. याबाबत तक्रार दिल्यानंतर मुरगुड पोलिसांनी रणजित पाटील, अनिल आरेकर आणि कृष्णा चौगलेच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. सरकारी केबलला अवैधरित्या खासगी केबल जोडून बीएसएनएल सोबतच ग्राहकांचीही फसवणूक करण्याचा प्रकार हॅथवे कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी केलाय. त्यामुळे नागरिकांमधून संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. अशा प्रकारे सरकारी मालमत्तेला जोडून अवैधरित्या खासगी केबलचा प्रसार करताना आढळल्यास कडक कारवाई केली जाईल, असा इशारा मुरगुड पोलिसांनी दिलाय. दरम्यान संबंधित तिघांवर कठोर कारवाई करण्याची मागणी होतीये.